राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव आणि.
भाऊ, आज राहुल गांधी
हां,
भाऊ, राहुल गांधींनी आज लेख लिहिलेला आहे, अनेक आरोप केले आहे. निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान वाढलं, टक्केवारी वाढली, नवीन मतदार वाढले, त्याचा फायदा भाजपला झाला.
ते खरं आहे ना. महाराष्ट्रामध्ये आलेलं हे सरकार हे जनमताच्या भरोश्यावर आलेलं सरकार नाही, तर हे जगलरी करून आलेलं सरकार आहे. हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोश्यावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली, हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. तुम्ही आतापर्यंतच्या मागच्या दोन हजार चौदा पासून किंवा नऊ पासून मतदान मतदानाची वेळ संपल्यानंतर जे मतदान वाढलं आहे ते ॲव्हरेजमध्ये तीन टक्क्यापर्यंत मतदान वाढलेलं आहे. पण यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे मतदान वाढलंय ते निवडणूक निवडणुकीची वेळ संपल्यानंतर साधारणतः साडेआठ टक्के मतदान वाढलेलं आहे. आणि उदाहरणच द्यायचं झालं तर राहुलजींनी कामठीचं उदाहरण दिलं. कामठीच्या उद म्हणजे कामठीमध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस पाच वर्षात वाढलेली मतं ही जवळपास सतरा अठरा हजार मतं होती आणि सहा महिन्यात वाढलेली मतं पस्तीस हजार झाली वाढली. हे पस्तीस हजार मतं आले कुठून? आणि ही वस्तुनिष्ठ माहि माहिती राहुलजींनी त्यांच्या त्या लेखामधून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही खुलासा करा. त्याच वेळेस बेईमानी करून सीजेआयला देशाचे मुख्य न्यायाधीशांना वगळून निवड करताना मुख्य निवडणूक आयुक्ताची कॅबिनेट मंत्र्याचा तुम्ही समावेश करता, तिथेही फेअर निवडणूक फेअर निवड होत नाही. म्हणजे याचा अर्थ असा होता की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी बेमानी करायची होती आणि ते तुम्ही करून निवडणूक जिंकलात. हे जे काही मांडले राहुलजींनी हे सत्य मांडलं आहे. याचा खुलासा तुमच्यात दम असेल तर करा.